पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी, मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी, मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन, तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन. आंबेला आंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन. आंबेला आंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी, मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन. आंबेला मळवट भरीन ग मग मी माघारी येईन. आंबेला मळवट भरीन ग मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी, मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन पान फुल घेईन, तुळजापूरला जाईन पान फुल घेईन. आंबेला हार वाहीन ग मग मी माघारी येईन. आंबेला हार वाहीन ग मग मी माघारी येईन.
पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन. आंबेला आहेर चढवीन ग मग मी माघारी येईन. आंबेला आहेर चढवीन ग मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन राळ कापूर घेईन. तुळजापूरला जाईन राळ कापूर घेईन. आंबेला ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. आंबेला ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन. तुळजापूरला जाईन खण नारळ घेईन. आंब्याची ओटी भरीन ग मग मी माघारी येईन. आंब्याची ओटी भरीन ग मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. माहूर गडावर जाईन आंबेला प्रसाद घेईन. माहूर गडावर जाईन आंबेला प्रसाद घेईन.
मातेला प्रसाद चढवीन ग, मग मी माघारी येईन. मातेला प्रसाद चढवीन ग, मग मी माघारी येईन. पिठा मिठाचा जोगवा, चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा, चला बायानो सत्वरी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाय जायाचं गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी.